मित्रांनो, आज आहे आठ एप्रिल दोन हजार पंचवीस. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत की तुमच्या शहरातील अठरा कॅरेट असेल, बावीस कॅरेट असेल, तसेच चोवीस कॅरेट असेल, असे विविध कॅरेटचा सोन्याचा दर नेमका काय आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला तुमच्या शहरातील आजचा सोन्याचा दर नेमका किती आहे हे कळेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
चंदीगडमध्ये आज अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर सदुसष्ट हजार नऊशे रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर ब्याऐंशी हजार नऊशे नव्वद रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर नव्वद हजार पाचशे वीस रुपये आहे. सुरतमध्ये आज अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर सदुसष्ट हजार आठशे वीस रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर ब्याऐंशी हजार आठशे नव्वद रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर नव्वद हजार चारशे वीस रुपये आहे. नाशिक शहरात आज अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर सदुसष्ट हजार आठशे दहा रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर ब्याऐंशी हजार आठशे सत्तर रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर नव्वद हजार चारशे रुपये आहे. चेन्नईमध्ये आज अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर सदुसष्ट हजार सातशे ऐंशी रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर ब्याऐंशी हजार आठशे चाळीस रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर नव्वद हजार तीनशे सत्तर रुपये आहे. बंगळुरूमध्ये आज अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर सदुसष्ट हजार सातशे ऐंशी रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर ब्याऐंशी हजार आठशे चाळीस रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर नव्वद हजार तीनशे सत्तर रुपये आहे. केरळमध्ये आज अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर सदुसष्ट हजार सातशे ऐंशी रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर ब्याऐंशी हजार आठशे चाळीस रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर नव्वद हजार तीनशे सत्तर रुपये आहे. कोलकातामध्ये आज अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर सदुसष्ट हजार सातशे ऐंशी रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर ब्याऐंशी हजार आठशे चाळीस रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर नव्वद हजार तीनशे सत्तर रुपये आहे. हैदराबादमध्ये आज अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर सदुसष्ट हजार सातशे ऐंशी रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर ब्याऐंशी हजार आठशे चाळीस रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर नव्वद हजार तीनशे सत्तर रुपये आहे. दिल्ली शहरात आज अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर सदुसष्ट हजार नऊशे रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर ब्याऐंशी हजार नऊशे नव्वद रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर नव्वद हजार पाचशे वीस रुपये आहे. लखनौ शहरात आज अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर सदुसष्ट हजार नऊशे रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर ब्याऐंशी हजार नऊशे नव्वद रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर नव्वद हजार पाचशे वीस रुपये आहे. जयपूर शहरात आज अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर सदुसष्ट हजार नऊशे रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर ब्याऐंशी हजार नऊशे वीस रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर नव्वद हजार पाचशे वीस रुपये आहे.
मुंबई शहरात आज अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर सदुसष्ट हजार सातशे ऐंशी रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर ब्याऐंशी हजार आठशे चाळीस रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर नव्वद हजार तीनशे सत्तर रुपये आहे. पुणे शहरात आज अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर सदुसष्ट हजार सातशे ऐंशी रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर ब्याऐंशी हजार आठशे चाळीस रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर नव्वद हजार तीनशे सत्तर रुपये आहे. नागपूर शहरात आज अठरा कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर सदुसष्ट हजार सातशे ऐंशी रुपये, बावीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर ब्याऐंशी हजार आठशे चाळीस रुपये आणि चोवीस कॅरेट सोन्याच्या प्रति दहा ग्रॅमचा दर नव्वद हजार तीनशे सत्तर रुपये आहे. आज भारतात चांदीचा दर प्रति ग्रॅम त्र्याण्णव पॉईंट नव्वद रुपये म्हणजेच प्रति किलोग्रॅम त्र्याण्णव हजार नऊशे रुपये एवढा आहे.